सोलापूरसह महाराष्ट्रातील महिला विडी कामगारांच्या किमान वेतनासंबंधी संयुक्त बैठक आयोजित करण्याचे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी कामगार सेनेच्या शिष्टमंडळास दिले असल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. सोलापूरसह महाराष्ट्रातील महिला विडी कामगारांचा गेल्या अनेक वर्षांपासून किमान वेत वेतनाची अंमलबजावणी केली जात नाही. याबाबत गेल्या पाच वर्षांपासून शासन व प्रशासन दरबारी वेळोवेळी निवेदनाद्वारे व आंदोलनाद्वारे महाराष्ट्र कामगार सेनेच्या व इतर कामगार संघटनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे, परंतु महाराष्ट्र शासन याची कोणतीही दखल घेत नाही. म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने थेट कामगार मंत्र्यांना मंत्रालयात भेटून निवेदन देऊन लवकरात लवकर किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य पाऊल उचलावे व कामगार कामगार संघटना, विडी उद्योग संघ यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी कामगार मंत्र्यांनी याबाबत लवकरच बैठक आयोजित करण्यात येईल असे सांगितले. महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली कामगार मंत्री फुंडकर यांना बीडी कामगारांच्या किमान वेतनाबाबत निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, विठ्ठल कुऱ्हाडकर, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख, सविता दासरी, लक्ष्मी गुंटला, राणी दासरी, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोडू, वैशाली बनसोडे यांचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात बिडी कामगारांना किमान वेतन देण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले दिसून येते. गेल्या पाच ते सहा वर वर्षापासून महाराष्ट्र कामगार सेना व इतर कामगार संघटना, सोलापुरातील इतर कामगार संघटना किमान वेतनाची अंमलबजावणी करा किंवा या बिडी मालक कामगार संघटना यांची बैठक तर आयोजित करा, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र शासनाकडे करणं करण्यात येत आहे. प्रशासन व शासन या बाबतीमध्ये पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे आणि त्यांना महत्त्वाचं वाटत नाही असं दिसून येते. तरी पण महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून माननीय कामगार मंत्री यांना तुळजापूरमध्ये जाऊन आम्ही निवेदन दिलं, कामगार सेना व इतर कामगार संघटना मिळून. त्याचबरोबर गेल्या पाच तारखेला पाच ऑगस्ट रोजी माननीय कामगार मंत्री फुंडकर साहेबांना मंत्रालयात भेटून निवेदन देण्यात आलं की साहेब, जे किमान वेतन आहे ते जरी मालकांना परवडत नसेल तर तडजोड केल्याप्रमाणे सुद्धा किमान वेतन देत नाहीत आणि तडजोड केलेले करार संपलेला आहे. करार संपून चार पाच ते सहा वर्ष होत आहेत, तरी त्याच पूर्वीच्याच पद्धतीने या ठिकाणी मालक लोक बिडी कामगारांना मजुरी देत आहेत.
सोलापुरामध्ये एकमेव असलेला बिडी उद्योग आणि त्याच्यावर आधारित असलेले बिडी कामगार, त्यांचे कुटुंबे या याचा मजबुरीचा फायदा घेऊन किमान वेतन अंमलबजावणीत साफ नकार देतात आणि कुठल्याही शासकीय बैठकीला उपस्थित राहत नाही. म्हणून साहेब, आपण या बाबतीमध्ये लवकरात लवकर आदेश काढा की किमान वेतनाची अंमलबजावणी करा, अन्यथा पुढील कारवाईसाठी तयार राहा, अशा प्रकारचा तुम्ही निवेदन तुम्ही आदेश काढा, तरच हा प्रश्न सुटणार आहे. म्हणून कामगार मंत्री निवेदन दिल्यानंतर त्यांनी म्हणलं लवकरात लवकर मी सोलापूरचा दौरा करेन किंवा मुंबईमध्ये बैठक बोलवेन, या बाबतीत सोक्ष मोक्ष लावून तुम्हाला बिडी कामगारांना मजुरी का मजुरी वाढ मिळवून द्यायचा प्रयत्न करेन, अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. पाहूया कामगार मंत्री आता काय करतात. अन्यथा महाराष्ट्र कामगार सेना इतर कामगार संघटना एकत्रित होऊन कामगार संघटना महासंघाच्या वतीने न भूतो तर न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन छेडू आम्ही आणि कामगारांच्या पदरामध्ये किमान वेतना बाबतीमध्ये पदरात प्रमाणे मजुरी पदरात पाडून त्याच्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि कामगार मंत्र्यांना परत एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर बिडी कामगारांना न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.